इश्क में तो हर चीज मिट जाती है, बेकरारी बढ़ के बढ़ तड़पाती है. याद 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 बस याद रह जाती है, याद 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 बस याद रह जाती है. भानू, भाजी देऊ का रे? ए भानू. नहीं तेरी यादें मुझे तड़पाती है, तू नहीं है तेरी यादें मुझे सताती है. याद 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 बस याद रह जाती है, याद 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 बस याद रह जाती है. ए भान्या.
काय काय म्हणतो आई?
अबे, लक्ष कुठं आहे तुझे? किती वेळा आवाज देऊ राहिला तुला, भाजी पाहिजे का, भाजी पाहिजे का? कुठे का झोपला का काय? काय काय आठवण येऊ राहिली बा तुला? जेवायचं राहिलं आणि काय विचार करू राहिला तू?
काय नाही आई, ते जरासं झोप नाही झाली म्हणून झालं असेल तसं. म्हणजे वरण नको झाला तर माझं जेवण झालं.
हा? काहीच तर नाही खाल्लं आणि मी तुला भाजी विचारू राहिले आणि तू वरण नको म्हणतो. काय तुझं डोकं आहे का नाही ठिकाणावर, आहे का नाही? कुठं लक्ष आहे बाबा तुझं?
ते भाजी नको म्हटलं, भाजी नको, भाजी नको, झाला तर माझं जेवणच झालं.
काय पागल झाला की काय? काम आहे तुला तू तुझ्या काय काय समजून नाही राहिलं तुझ्या बी.
प्रेम गोष्ट जशी आहे ना बाबा की चांगले चांगले पागल होते. डोकं नाही चालत, सगळे आठवण आठवणी तसे जाते राहते माणूस.
जाऊ दे हो, जेवण ना ते त्याच्या मनानं. तू काय हे करतो त्याला? पाहिजे असेल तर जेवल, भूक लागली तर आपच जेवते.
तसं नाही, पण हे कधी जेवताना कधी असा असा विचारात राहे का हे? आज काय विचार करू राहिले? किती वेळा आवाज दिला पाय बरं, ते आवाज नाही गेला तरी मग काय कुठल्या विचारात आहे बाबा? लक्ष द्या लागते लेकरावर.
झोप नाही झाली म्हणते त्याची, झोप नाही झाली म्हणून ते काय जरा झोपेच्या याच्यानं ते याच्यात असेल, झोपेत असेल ते. जाऊ दे, जेवल ते. दे मला, मला वाढ भाजी. मला इकडे इकडे माताटातली भाजी संपली, हे वाळाचं सोडून ते त्याला आवाज देऊ राहिले जोरात.
घ्या आता तुम्हाला किती पाहिजे ते याच्यातली भाजी. नाही भाजी नाही, मला नाही वाढत, मला नाही वाढत करता.
काय आले का भाण्या, कोणा विचारत आहे तू ते? तू अचानक पाय बरं, मला दोन गोष्टी सुनावून गेली बुडी. जा बरं जेव्हा आता बरोबर जेवण लवकर ते जा, ते गाडी घेऊन जात वाटते ना तू ट्रिपवर जात म्हणते ना.
हो, जातो ना. हर हर महादेव.
अरे भानू, आज मंदिरात कसा काय रे?
पिंडीवर पाणी टाकाले पाया लागासाठी आलो इथं.
अरे, मंदिरात तुला तर नाही पाहिले आधी कधी बे. मंदिरात आला बा तू, काय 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 मागितलं रे बा देवाले?
आता या वयात काय मागणार म्हणा, पार्वतीशिवाय दुसरं काय मागणार?
नाही रे, पाया लागायला येत नसते का लगे? काय मागायला यायला पाहिजे असं काय? ते शिवपुराणात सांगते ना, एक लोटा जल सारी समस्या का हल. सगळेजण लोटा घेऊन येतात मंदिरात. चला म्हटलं बा आपणही जाव.
काय सांग नको तू, मला का माहित नाही का? मायाहून पण वार गेले ना भाऊ. मला माहित आहे कसं काय कायसाठी आला ते तू. काहीतरी लग्नाचा चक्कर आहे, काहीतरी पोरीचा चक्कर आहे भाऊ. नाही रे, काय हरकत नाही. पण ते कंदील आबाजी मला म्हणत होते, काय विचारत आहे म्हणे हे सकाळी म्हणे जेवला नाही म्हणे बरोबर. जेवताना तरी किती वेळा आवाज दिला तरी आवाज देत जाय नाही म्हणे ते. काय विचारात विचारात राहू राहिला म्हणे. हा, सकाळी आला इकडं आला तर तू ते हे तुला सांगितलं होतं ट्रिपवर, तर ते ट्रिप कॅन्सल केली तू, कारण ट्रिपवर नाही गेला तू आज.
नाही रे, ते झोप नाही झाली माय म्हणून मग ते सगळं हे होत होतं, म्हणून मी आम्ही कंटाळा आला म्हणून मी कॅन्सल केली ती ट्रिप.
मला का माहित नाही का तू ट्रिपा मारणारा माणूस आहे राजा? खरं खरं सांग ना, मी सोबती आहे ना तुझ्या सोबत्याला नाही सांगत तर मग कोणाला सांगतो तू? सांगता का रे? एकमेकाला सांगितलं तर काहीतरी पर्याय निघत असते त्याच्यातून.
चाल तिकडं चालतं चाल ना माझ्यासोबत चाल, तिकडं सांगतो तुले. इथं हे कोणी कोणी येत राहते ना मंदिरात येत राहते, बाया माणसं येत राहते, तर चाल तिकडे गेलं सांगतो तुले एक मग कहाणी आहे माई.
सांग आता, आता इथं कोण नाही आहे, काय कहाणी आहे तुझी सांग बरोबर.
अरे ते आम्ही गेलो नव्हतो का तिकडे कांद्याचं बी आणाले, ते झाबरूसाठी पाले आलेले पाहुणे.
त्याचं काय मग ते झालं ना जिकडे तिकडं मोडली ते सोयरीक. ज्या ते यांनी प्लॅन केलं बरोबर हे करून ते मोडली ना ते जिकडे तिकडे झालं ना.
अबे झाबरूचं जिकडे तिकडे झालं, पण माया तुला सांगतो ना, तुला काय सांगू राहिलो, थांब आता तू पाय, तुला दाखवतोच तुला दाखवतोच, पाहून घे तू काय काय झालं ते.
नाही ना बेटी, जा बरं. ते पाहुणे आहे, त्या पाहुण्याला ते एखादं ब्लँकेट गिंकेट नेऊन दे. तिकडे ब्लँकेट नाही वाटते त्या रूममध्ये, नेऊन दे बरं तेवढे.
बरं देतो आता.
काय राजीव पाहुणे बा, तुम्ही खरं खरं सांगून द्यायला होतं त्याले ते झाबरूचं तिकडं आपलं नलू मॅडमचे ते हे चालू आहे म्हणून लग्नाचं तिकडं. हा कशाला विनाकारण या पाहुण्याला सोबत घेता इकडं जा जा या या, खरं खरं सांगून द्यायचं त्याचं हे आहे म्हणून, कुठं त्या पोरीचं विनाकारण हे करता.
अबे तुला काय समजते बे? अबे काल का किती ते आपल्या ते आपल्यासोबत याचं म्हणून त्यानं पाय आपल्याला थांबून घेतलं, पार्टी गिर्टी केली मस्त, काय मस्त मस्त तिथं जेवा खावण केलं, हे केलं. हा, आणि आता आपल्या त्याला नाही म्हणता का? जाऊ दे ना, येऊ दे ना, आपले येतील याच्यात आणि बस. नाही नाही तिकडलं हुकलं की चाललं आपलं, वापस येतील. आपल्याला काय करावं लागते?
नाही ना हो, पण ते त्या पोरीचं कसं पोरीच्या मनात पोरीले हे दाखवल्यासारखं होते आणि ते विनाकारण तेव्हा एकदा एक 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 घाव दोन तुकडे सांगून द्यायचं खरं खरं ते मोकळं.
चुप बस, तू सांगू नको बरं काय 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 नाही बडबड करशील. तुला नाही समजत ना बाबा, तू चुपचाप पाहत राहा फक्त तू.
मला नाही पटलं बा हे तुमचं. ती किती चांगली पोरगी आहे पहा बरं, आणि तिला विनाकारण ते असं आशेवर ठेवणं, ते तिकडे न्या, पाहुण्या दाखवा, हे करा. हां, जाऊ द्या, करा बा काय करा ते तुम्ही. मला नाही पटलं बा ते.
पोरगा चांगला दिसते बा, खरं खरं बोलणार आहे एकदम. काकाजी, हे ब्लँकेट दिलं बाबांनी तुमच्यासाठी.
हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें, आंखों से झलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार.
बरं, ठेव बेटा.
Good night.
ए भानू, तिकडे पाहू राहिला?
पहा बरं राजू, किती चांगली मुलगी आहे ती. पहा बरं, मला काय आवडली बा ही.
बे झाबरूचं राहिलं आणि तूच करतं का आधी? झोप मुकाट्या झोप, चल.
तुम्ही काकाजीला काल बोलत होते ते मी ऐकलं. तुमचा स्वभाव मला खूप आवडला गड्या.
अरे बापरे, ऐकलं काही ना? नाही, तसं नाही ग. आमचा झाबरूदा बी खूप चांगला चांगला मुलगा आहे, पण ते कसं त्यांचं ते नलू मॅडम आणि ते त्यांचं ते लग्न होणार आहे, म्हणून मी त्या काकाला बोललो असं खरं खरं.
तेच तर मला खूप आवडलं. खूप तुमचा स्वभाव खूप छान आहे. खरं खरं बोलता, हे खूप मला आवडलं तुमचं बोलणं.
चल रे भानू, कुठं आहे रे? चाल ना इकडे, ये ना गाडीजवळ.
चला मग, भेटू नंतर.
ठीक आहे, बाय बाय.
बाय, अशी आहे प्रेम कहाणी आमची.
बरोबर आहे, मला बी राणीला पाहिलं तेव्हा असंच वाटलं होतं ना. जाऊ दे, खरं प्रेम असेल तुझ्या तर कधी कशा ना कशा रीतीने भेट घडून येईलच. वाच असलं तर कसंही होते बा. तर चल, आता 2 दिवसात आपली हे धामधूम महिन्यात आहे दत्त जयंतीची. चल, ते पोरं वाट पाहत असेल आपली. चल, ते दत्त जयंती झाल्यावर मग पाहू आपण याचं काय होते ते. तर चला मंडळी, असं आहे भानुदासचं प्रेम. खरं प्रेम असेल तर भेटेलच त्याला म्हणा. पण असू द्या, आता 2 दिवस, आता ते आता उद्याच्या दिवस आता दत्त जयंतीची धामधूम आहे. दत्त जयंतीचा व्हिडिओ पाहू आपण. त्यानंतर मग भानुदासचं काय होते ते पाहू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला कसं वाटते, भानुदासला भानुदासचं प्रेम भेटेल की नाही, ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा.